विद्यार्थी मित्रांनो, वर्ग पाचवीमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे उपक्रम घेतले. अनेक उपक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या अनेक गोष्टी शिकलो आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकत शिकत आत्ता आज आपला पाचव्या वर्गातला अगदी शेवटचा दिवस, म्हणजे उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि परवा दिवशी निकाल लागेल. परवा दिवशी निकाल लागल्यानंतर तुम्ही वर्ग सहावीमध्ये जात आहात. मला आता जाणून घ्यायचं आहे की सहावीत जाताना तुम्हाला वर्ग पाचवीतून काय काय शिकायला मिळालं, वर्ग पाचवीत तुम्ही काय काय शिकला आहात, तुम्हाला काय काय येतं, तुम्हाला काय काय जमतंय, याविषयीचा आजचा हा आपला हा संवाद आहे. तर आपण यावर चर्चा करूया. वर्ग पाचवीतून सहावीत जाताना तुम्ही काय काय शिकला आहात, तुम्हाला काय काय जमतं? हां,
उदाहरणं संग्रह सोडता येतात.
बरं, गणिताचे उदाहरण संग्रह सोडता येतात.
मला झाड फळं कसं तयार करतात ते कळलं.
झाड फळं कसे तयार करतं हे कळलं. बरं, हां कल्याणी.
मला इंग्रजीचं ऐकून लिहिता येतं.
इंग्रजी विषयाचं ऐकून लिहिता येतं. एक एकानं सांगूया, परत तुम्हाला आणखी परत तुमच्याकडे येऊ, राऊंड सारखं चालूया.
मला मराठी ऐकून लिहिता येतं.
मराठीचं ऐकून लिहिता येतं व्यवस्थितपणे. हां.
मला एखाद्या गोष्टीवर विचार करता येतो.
हां, एखाद्या गोष्टीवर, विषयावर विचार करता येतो. हां.
मला वाचन स्पष्टपणे वाचता येते.
स्पष्ट वाचता येतं.
मला रोमन संख्या येते.
रोमन संख्या पूर्ण समजतात. बरं, हां.
मला बेरीज वजाबाकी.
बेरीज वजाबाकी ह्या सर्व क्रिया येतात. बरं, हां.
मला वाचन समजपूर्वक येतो.
समजपूर्वक वाचन करता येतं. बरं.
मला वाचन उत्तमपणे
उत्तम वाचता येतं.
मला मराठीचं स्पष्टपणे वाचता येतं.
स्पष्टपणे वाचता येतं. हां.
मला इंग्रजीचे स्पष्टपणे वाचता येते.
इंग्रजी वाचायला येऊ लागलं आहे.
मला एखादा विषय दिला तर त्यावर मला बोलता येतं.
बरं.
मला इंग्रजीचं वाचताना ते थोडंफार कळतं.
हा, इंग्रजी वाचल्यानंतर त्याची पूर्ण म्हणजे त्या परिच्छेदाचा अर्थ तुम्हाला कळू लागला आहे. हां.
मला डान्स करता येतो.
हां, तुम्हाला डान्स बी करता येते. बरं, हां.
मला एखादा प्रसंग वाचताना त्याच्यातली भावना कळते.
हां, वाचताना त्या प्रसंगातली जी काही भावना आहे ती तुम्हाला कळते. बरं.
मला झाड लावायला मज्जा येते.
झाड लावायला म्हणजे काय शिकलो हे सांगायचे.
मला कथा लिहिता येते.
हां, कथा लिहायला येत आहेत. बरं, हां.
मला लेखन लिहिता येते.
लेखन करता येतं, म्हणजे एखाद्या विषयावर विषय दिला तर तुम्हाला त्यावर लिहिता येते. बरं, हां.
मला कविता लिहिता येते.
कविता लिहिता येत आहेत. वा.
मला इंग्रजीच वाचलं की त्यामधले मराठीतलं मला समजायला.
हां, म्हणजे आता इंग्रजी वाचल्यानंतर त्यातले अर्थ कळू लागले आहेत. बरं, हां, तुम्हाला?
मला पाचवीतून सहावीत जाताना मला माझे अक्षर खूप चांगले झाले.
अक्षर छान बनले आहे. हां.
मला चित्र काढता येते.
चित्र छान काढता येऊ लागले आहे.
मला पुस्तक छान वाचता येते आणि ऐकून पण लिहिता येते.
ऐकून पण लिहिता येते. ऐकावं लिहा. हां, आठवलं नाही आणखी? बरं, आठवा, तोपर्यंत आम्ही इकडून घेतो. हां.
मला झाड कधी लावायचं हे कळलं.
झाडं कधी लावली पाहिजेत, झाडं कशी उगवतात, झाडांची निगा कशी राखली पाहिजे, ह्याच्याविषयी माहिती मिळाली तुम्हाला पाचव्या वर्गापर्यंत.
मला इंग्रजी व मराठीचं स्पष्टपणे वाचता येते व ते समजून घेता येते.
बरं.
मी गाणं शिकले.
हां, तू गाणं म्हणायला शिकलीस पाचवीपर्यंत. हां, छान.
मला इंग्रजीचं मराठीत लिहिता येते.
इंग्रजीचं मराठीत भाषांतर करता येत आहे.
मला भाषण छान येते.
हां, तुम्हाला भाषण करता येऊ लागलं आहे, म्हणजे बोलता येऊ लागलं आहे तुम्हाला. बरं, हां.
मला इंग्रजीचं भाषण करता येते.
इंग्रजीमधून भाषण करता येत आहे.
मला मराठीतून इंग्रजीत करता येते.
मराठीतलं इंग्रजीमध्ये रूपांतर करता येत आहे. छान.
मला पुस्तक वाचल्यानंतर त्याचं परीक्षण करता येते.
हां, एखादं पुस्तक वाचलं तर ते पुस्तकाचं तुम्हाला परीक्षण करता येत आहे. बरं, हां.
मला 12 टेन्स येते.
हां, तुम्ही 12ही टेन्स येत आहेत. कोणाकोणाला येत आहेत? अच्छा, तुम्हा सगळ्यांनाच 12ही टेन्स येत आहेत. Okay okay okay, good good good. तुम्ही 12ही टेन्स पूर्ण केले. बरं, याच्या व्यतिरिक्त आणखी काय येतं आहे?
मला कळालं की पुस्तक किती छान असतात.
हां, पाचवी वर्गापर्यंत तुम्हाला कळलं की पुस्तकं किती छान असतात. बरं.
मला कळालं की मधमाशी ते मध काढून त्यांचं घर कसं तयार करते हे मला कळलं.
हां, मधमाशी आपलं घर कशी तयार करतात हे मी पाहिलं.
मुंगी इतकी कष्ट करून आपले घर बांधते आणि त्यांचं खाऊ जमा करून त्यांच्या घरात आणते व ते उन्हाळ्यात खातात.
म्हणजे किती कष्ट असतं मुंग्यांना सुद्धा. हां, कल्याणी.
सर, मला कुत्रा किती जागा असतो की जर कोणी चोर जर आला तर त्याची नींद लवकर उघडते हे मला माहीत झालं आणि मला असं वाटतं की आपली झोपसुद्धा तशीच राहील.
बरं, ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिक तुम्हाला पाचवीपर्यंत कळाल्या आहेत. तर तुम्ही शाळेच्या संदर्भातही सांगितलं पाहिजे की विषयाच्या संदर्भातही की मला हे छान जमत आहे, मला हे उत्तम करता येत आहे. हां.
मला कळालं की पोळी कशी बनवायची.
पोळी, हां, म्हणजे स्वयंपाकाची कणिक तिंबून पोळी कशी बनवायची हे मी ती शिकले. बरं, हां.
स्पष्ट.
स्पष्ट काय विसरलं? बरं, हां.
मधमाशी आपल्या माणसाला जगवते, तर आपण सगळ्या माणसांना जगवता एक माणसाला तरी जगवलं पाहिजे.
मधमाशा आपल्या सर्व प्राणीसृष्टीला जगवतात हे मी शिकले. हे कुठून शिकलं तुम्ही?
विज्ञानातून.
विज्ञानातून शिकलो की मधमाशी किती महत्त्वाची आहे. मग मधमाशी जर पूर्ण सजीव सृष्टीला जगवते तर आपण सुद्धा एखाद्या माणसाला जगवलं पाहिजे. वा, छान.
मला कळालं की कावळे कसे घरटे बनवतात.
कावळे घरटे कसे बनवतात, एक एक काडी नेऊन किती उंचीवर बनवतात, आहे की नाही? हां.
मला स्पर्धा परीक्षा सुद्धा कळाली.
हां, यावर्षी स्पर्धा परीक्षा सुद्धा तुम्ही बसलात आणि त्या स्पर्धा परीक्षा कशा असतात हे सुद्धा कळालं. किती स्पर्धा असते आहे की नाही? तालुक्याला जाऊन आपण परीक्षा दिली. हां.
मला स्पर्धेतून सूर्यमाला हा विषय खूप आवडला.
हां, यावर्षीचा सूर्यमाला हा विषय आवडला. अगदी सगळ्याच प्रश्नांची उत्तरं प्रतीक तुम्हाला पाठ होते हे मी पाहिले. हां.
मला आता आपण जे बसले होतो स्पर्धा परीक्षा, त्यामधलं मला BDS ही स्पर्धा परीक्षा खूप आवडली, कारण की त्यामध्ये तीनच विषय होते, पण ते खूप सोपे होते आणि ते आपण अभ्यास करताना त्यांचे प्रश्न अवघड होते, पण ते सोडायला मज्जा येत होती.
हां, प्रश्न फार कठीण होते पण ते सोडवताना मजा येत होती. हां.
मला सूत्रसंचलन कसं करायचं हे कळलं.
हां, सूत्रसंचलन कसं करतात हे तुम्हाला कळालं. हां.
आम्हाला स्पर्धा परीक्षा आम्हाला माहीत नव्हती, पण एका सरांनी आम्हाला स्पर्धा परीक्षात बसवलं आणि आम्हाला ती स्पर्धा परीक्षा आम्हाला कळाली.
हां, परीक्षेत बसल्यामुळं स्पर्धा परीक्षा आम्हाला कळाली. हां.
मला वेगवेगळे सूत्र कळले.
वेगवेगळे गणिताचे सूत्र माहिती झाले.
मला गणितात वेगवेगळे ट्रिक्स
माहिती झाल्या, गणितातल्या ट्रिक्स माहिती झाल्या. ममता, आणखी तुम्हाला काय? मला असं वाटतं की तुम्हाला छान बोलता येऊ लागलंय. एखादा विषय दिला तर तुम्ही बोलता त्याच्यावर, तुम्हाला डान्स करता येऊ लागला आहे. आणि पाचव्या वर्गात तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या त्या मला वाटते बऱ्यापैकी तुम्हाला येत आहेत. सहावीत काय काय आलं पाहिजे याचाही विचार करा बरं, आहे की नाही? त्यावर उद्याच्याला आपण बोलणार आहोत. हां.
तुमच्यामुळे माझा बुद्धिमत्ता हा विषय पक्का झाला आहे.
हो, माझ्यामुळं. ठीक आहे.
मला कळालं की बाहेरच्या माणसांना पत्र कसं लिहितात.
हां, पत्र कसं लिहितात हे तुम्हाला कळलं. तुम्ही पत्र लिहायला शिकलात. तुम्ही पण शिकलात ना पत्र लिहायला? बरं, आणखी बघा किती शिकलोत आपण, किती सारं. हां.
मला पेन मित्र कसं तयार करायचं हे कळलं.
हां, पेन मित्र ही संकल्पना कळाली. अनेक पेन मित्र आपण वर्षभरात केले आहेत. बघा, पाचव्या वर्गातून आपण सहावीत जात असताना आपण किती सारं शिकलो आहोत. आपल्याला काय काय येतं याविषयी चर्चा करत आहोत आपण. हां, ऐश्वरी.
मला मोठ्या माणसाची कसं वागावं हे कळालं.
हां हां, मला मोठ्या माणसांशी कसं वागावं हे समजलं.
हां,
मला खास खुर्चीमध्ये वेगवेगळ्या माणसाची माहिती मिळाली.
हां, खास खुर्चीतून तुम्हाला वेगवेगळी माणसं भेटायला आली आणि त्यांच्याविषयी खूप काही नवीन शिकायला मिळालं. आणखी आठवा, खूप सारं आहे, खूप सारं आहे. कितीतरी आपण वर्ग पहिलीपासून ते पाचवीपर्यंत शिकलोय ना.
मला मित्र माझा आरसातून दुसऱ्यांचं मन मला कळलं.
हां, मित्र माझा आरसा या उपक्रमातून आपण दुसऱ्या विषयीची त्याच्या परीक्षण केलं आपण त्याच्याविषयी. हां,
लहान मुलांसोबत खेळायला.
लहान मुलांसोबत खेळायला आवडलं. बरं, पाचवी वर्गापर्यंत. हां.
मला कळालं की मैत्रिणीसोबत कसं राहावं.
हां, मित्रमैत्रिणीसोबत कसं राहावं हे मला कळालं. हां, तुम्हाला काय वाटतं?
कार्यक्रमांमुळे मला सजण्याची वस्तू कळाली.
म्हणजे हां, कार्यक्रमामुळे तुम्ही कार्यक्रमातील सजावटीचा भाग तुम्हाला कळाला. हां.
मला स्मार्ट गर्ल स्मार्ट बॉयमध्ये वेगवेगळे मुलं किती सुंदर येतात हे कळलं.
बरं, यावर्षी तुम्हाला नवीन हिंदी विषय आला होता, त्याच्याविषयी काही कोणी बोललं नाही. हिंदी विषय कळाला असेल ना तुम्हाला? हां, हिंदीतून काय कळलं?
सर, मला त्यामधल्या कविता व धडे खूप आवडले, कारण की त्यामध्ये कविता एकदम तालासुरात गायला खूप मजा येत होती.
नवीन भाषा होती ती पण आवडली तुम्हाला. हां.
त्यामधून आम्हाला हिंदी भाषा बोलायला.
हां, नवीन भाषा शिकायला मिळाली.
मला हिंदीमुळे हिंदीच्या गाण्यावर डान्स करता.
अच्छा, हिंदीमधल्या कवितावर डान्स करता आला.
जेव्हा आमचे सर हिंदीमध्ये वाचत होते तेव्हा खूप छान वाटत होते.
अच्छा, आम्ही छान वाचत होतो. बरं.
हिंदीमुळे मला हिंदीचे गाणे माहीत झाले.
बरं, हिंदी जेव्हा मी शिकवत होतो त्यावेळेस तुम्ही म्हणत होतात की सर आणखी हिंदी शिकवा, म्हणजे हिंदी आवडली होती तुम्हाला असं मला वाटते. हां.
मला हिंदीची कविता तयार करायला कळलं.
बरं, हां.
सर, आम्हाला हिंदीमध्ये बोलता आलं, कारण की तुम्ही जेवढं छान बोलत होता की आम्हाला सुद्धा ते बोलता आलं.
हां, म्हणजे हिंदी विषयाचं झालं, इंग्रजी विषयाचं तुम्ही सांगितलं, मराठीचं सांगितलं, विज्ञानचं सांगितलं, भूगोलचं सांगितलं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही खूप काही नवनवीन तुम्हाला काय काय येतं हे सांगितलं आणि बरंचसं काही राहून पण गेलं आहे. आता ते घरी गेल्यास आणखी काय आपण पाचव्या वर्गापर्यंत शिकलो. खरं तर आपण माझा आणि तुमचा हा पहिल्या वर्गापासूनचा प्रवास सुरू आहे. आज आपले काही मित्र आले नाहीत सोबतचे, आता त्यांना असं वाटतं की सुट्टी लागली असेल, पण आपण सगळेजण आलो आहोत. आपल्याला परत पुढच्या वर्षी सहावीत जायचं आहे आणि पाचवीतून सहावीत जाताना आपल्याला काय काय येतं काय काय नाही याविषयीचा हा आपण चर्चा केली. मित्रांनो, खूप काही शिकलो आहेत आपण आणि खूप काही आणखी शिकायचं बाकी आहे. आता आपण उद्याच्याला सहावीत जाताना, आता पाचवीपर्यंत तर आपल्याला हे येतंय, पण सहावीत जाताना मला सहावीत काय काय आलं पाहिजे, आणखी काय मी सहावीमध्ये शिकलं पाहिजे याविषयी आज तुम्ही थोडं चिंतन करून या, विचार करून या. उद्या परत आम्हाला सहावीत गेल्यानंतर सहाव्या वर्गात मला काय काय आलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करूया. मला छान वाटलं.
खरं तर आपण हे चिंतन केलंच पाहिजे की पाचवीतून सहावीत जात आहोत आणि आपण आपल्याला काय येतं, काय जमतं, काय राहिलं आणि काय घेतलं, या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत. याला शिकणं म्हणतात, याला चांगलं जगणं म्हणतात. आणि तुम्हाला सांगतो, आपण स्वतःवर काम केलं पाहिजे. आपल्याला स्वतःला बनवताना स्वतःवर काम करता आलं पाहिजे. मला चांगलं वाचता आलं पाहिजे, मला चांगलं लिहिता आलं पाहिजे, मला चांगलं बोलता आलं पाहिजे, मला डान्स करता आलं पाहिजे, मला भांडणसुद्धा करता आलं पाहिजे. कारण अनेक लोक आपल्याला कुरघोडी करतात, तर त्याच्याशी वादही घालता आला पाहिजे. वादविवाद स्पर्धा असतात पुन्हा भविष्यात, त्याच्याशी हे करता आलं पाहिजे. तुमचं स्वतःचं मत मांडता आलं पाहिजे, ठामपणे मत मांडता आलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वर्ग पाचवीतून सहावीत जाताना करता आल्या पाहिजेत. नक्कीच यावर चिंतन करूया आणि एकदा आपण थांबूया. मला फार आवडलं आणि तुम्ही सहावीत जात आहेत याचा मला आनंद होत आहे.